साध सुन्या काळजाची तुझ्या कानी वायोरी पेटला, खेळ मांडला मांडला.
हाय, हॅलो, नमस्ते. तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्या आणि तुम्ही कसे आहे? सगळे बरे आहे ना? आणि मी पण बरे आहे. आणि चला, आज आहे Sawantwadi महोत्सवचं Day-3. चला आज बघूया आज कोण काय काय होणार आहे ह्याच्यामध्ये. आणि आज काय प्रॉपर दाखवते, क्योंकि आज जस्ट बघा आत्ता जाऊन मी मोबाईल ना माझं खूप हँग होत होतं, ते रिपेरी करून आणलेले आहे. आता बघूया व्हिडिओ शूट करताना वगैरे काय प्रॉब्लेम येणार नाही. आता 2-3 दिवस झाले व्हिडिओ शूट करताना एवढं प्रॉब्लेम यायला लागले ना, त्याबद्दल माझा व्हिडिओ वगैरे जास्त मी तिकडचं काय तुम्हाला दाखवलेच नाही. आज मी पॉसिबल जेवढं होते ना तेवढं मी हे करते. चला मग आता महोत्सव. आणि आज मी सांगते बघा, आज ना आमच्याकडे ना कुठलं कुठलं 4-5 सिंगर येणार आहे. एक तरी सारेगामापा फेम एक सिंगर येणार आहे, एक इंडियन आयडल फेम येणार आहे आणि गोवा आयडल येणार आहे. असं कोण कोण असं 4 लोक येणार आहे. बघूया तरी आरोहीला पण काय काय खरेदी करायचं आहे, थोडं बहुत काहीतरी खरेदी करूया, मग घरी येऊया. चला मग जाऊया. आत्ता बघा इथं महोत्सवमध्ये आलेलं आहे, किती गर्दी आहे बघा.
चंद्राच्या मंदिराचं आपण उद्घाटन झालं, माहिती आपल्याला की इतक्या वर्षानंतर प्रभू श्री रामचंद्र तिथे अवतरले आणि त्यानंतर संपूर्ण वातावरण हे हिंदुमय झालं.
आत्ता बघा इथं येऊन थांबले, आम्हाला काही जागा भेटले नाही, इथं थांबलेलेच आहे. मी बघा किती क्राऊड आहे. आणि आम्ही निघालो स्टॉल बघायला. हे बघा स्टार्टिंगला आईस्क्रीमचं एक दुकान होतं आणि इथं सगळं ज्वेलरी शॉप आहे, हे सगळं ज्वेलरी चालू झाले.
आणि असंच ना डान्स पण
आणि हे पण बघा कुठल्या अकॅडमीचे ते मुलं होतं, खूप म्हणजे खूपच सुंदर डान्स साजरा केले. मग ते की आपलं ते श्री जे काय म्हणतात ते श्रीरामचंद्रचं. आणि आता बघा इथं ना भगवान श्रीराम आणि माता सीता एंट्री घेतलेले आहे. ते पण बघा खूपच सुंदर दिसत होते दोघे पण. हे बघा किती छान त्यांचं सगळं welcome केले आहे. आणि हे सगळं ना आयोजन आमच्या ना गार्डनमध्ये झालं होतं Sawantwadiचं. ॲक्च्युली बाहेर सगळं स्टेज घातलं होतं, आपण आतमध्ये गेलो गार्डनच्या एंट्रीमध्ये. हे बघा सगळ्यांना दुकान आहे, मतलब की आपल्याला लेडीजसाठी काय काय पाहिजे, पिन्ना आहे ते, ते देवाचे फोटो पण होते, इयरिंग्सचे होते, खूप एकापेक्षा एक सगळं छान होतं. आम्ही सगळं बघत होतो. मी काय म्हटले आरोहीला पहिलं बघून घे, मग नंतर खरेदी करूया. तरी पण थोडं बहुत तिला काय काय आवडलं ती घेतलेली आहे. हे बघा किती छान क्लिप्स वगैरे आहे.
आणि हे बघा आम्ही इथं काय काय घेतलो.
इथं कपडे पण आले होते, सगळं कुर्ता सेट, कुर्तीज, कुठलं कुठलं तरी नायरा कट वगैरे आलं. त्याच्या बाजूला ना लोणचंचं दुकान होतं, खूप व्हरायटीचं लोणचं होते, आम्ही काय घेतलो नाही आहे. त्याच्यानंतर असंच पुढे घेतलं तर इथं पर्सचं दुकान एक मला खूप आवडलं, मतलब की बजेटमध्ये होतं. त्याच्यामध्ये सिलेक्शन करून घेतली, मी घेतलेली आहे पर्स, मी तुम्हाला नंतर दाखवते ते सगळं. त्याच्यानंतर परत बघा इथे गर्दी बघा किती आहे बघा जरा, एकमेकांचं ढकला लागले, हे करा लागले.
त्याच्यानंतर त्याच्या बाजूला आपल्या सगळं म्हणजे किचनसाठी वापरणारे सगळं वस्तू होतं. अजून जरासं पुढे आले की ना तिथं पण ना सगळं लहान, ॲक्च्युली लहान मुलींचं खूप व्हरायटीचे होते, मतलब की बार्बीचं हेअरबँड हे ते वगैरे होतं. थोडं बहुत परत जरा पुढे आलो, जरासं दमलो आम्ही, तिथंच थांबलो जरा. मी म्हटलं की जरा थांब जरा इथं थांबूया जरा बघूया म्हणून. त्याच्यानंतर परत थोड्या वेळाने तर पुढे गेलो. त्याच्यानंतर हे बघा, हे एक स्टॉलमध्ये पण ना सगळं चांगलं चांगलं होतं, लेकिन आपण इथं काय खरेदी घेतलं. हे बघा लोकं बघा किती आहे बघा, हे बघा लोकं. आम्हाला आतमध्ये जायला दिलेच नाही, ढकलाढकली करत होते. मी पण म्हटलं की राहू दे बाई, नको जायचं म्हणून. त्याच्या पुढे आले की इथं एक आईस्क्रीमचं स्टॉल होतं. त्याचे पुढे हे बघा शेवपुरी हे ते सगळे, हे सगळे तर खायचं स्टॉलच आहे इथं.
आता बघा सिंगिंग चालू झाले, खूपच छान सगळं सॉन्ग म्हटले, तुम्ही सगळं बघून घ्या.
इथं आपण कायच खाल्लो नाही आहे. हे बघा इथं खूप व्हरायटीचं काय काय होतं, लेकिन मला ते मी आरोहीला आधीच सांगितलं होतं की बाहेरच काहीच खायचं नको म्हणून. हे सगळं बघा, तरी पण असं असं करून रस्ता काढून आपण आलो इकडं फिरून. त्याच्यानंतर हे बघा लहान मुलांचं हे सगळं खेळणी होतं. गुडियाला घेणार होतं लेकिन नाही घेत.
हो गई मैं तेरी दीवानी. साठी तुझ्या सुंदर आवाजात एक सुंदर असं गीत होऊन जाऊ द्या.
कोण कोण 4 सिंगर आले होते, त्याच्यामध्ये 2 गर्ल्स होते आणि 2 बॉयज होते. बघा सगळे मध्ये सगळे खूप म्हणजे खूपच छान सॉन्ग हे केले.
पूर्तता झाली सोन पायाने, प्रीतीचे गंधले तू एका गजऱ्याने केसात सुख धुक्यातुनी नभातले सख्या प्रिया सरी तुनी सुरेल
आयडलचा कंटेस्टंट ज्याला आपण अनेकांनी टीव्हीत पाहिलंय, सोनी टीव्हीवरती, असा पहाडी आवाजाचा शिलेदार येतोय आपल्या सर्वांच्या भेटीला, आपल्या सर्वांचा लाडका राहुल खरे.
आत्ता येणार आहे सोनी चॅनलमध्ये इंडियन आयडल येतो ना, त्याच्यामध्ये एक कंटेस्टंट होता राहुल. खरं म्हणून तो तर एवढं भारी सॉन्ग म्हटलं ना, मला तरी त्याचं खूप म्हणजे खूपच आवडलं.
आपले मोठे मोठे गायक कलाकार आलेत आणि राहुलला विनंती करतो की तुला Sawantwadi कशी वाटली? सबल गण गोत सार आधार कुणाचा नाही. भ्यागाळल्या भुई परिजीना अंगार जीवाला जाळी, बळ दे झुंजायाला, किरपेची ढाल दे, इनविती पंच प्राण जीवरात ताल दे. तुझ्या काळजाची तुझ्या कानी जाई, देवा सरन हयो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या दाही, ववाळून उधळतो जीवा माय बापा, वनवायोरी पेटला. खेळ मांडला मांडला, रंग तेरी प्रीत का, रंग तेरी जीत का है, लाई लाई लाई, रंग तेरी प्रीत का, रंग तेरी रीत का, माई तेरी चो ये मैना पिंजरा बनाया सोने का, पिंजरा बनाया सोने का, ताला लगाया.
सन्मिता धापटे शिंदे यांना की त्यांनी रंगमंचावरती यावं.
आत्ता ना 10:30 वाजले म्हणून आम्ही उठलो तर जायला. हे बघा किती गर्दी आहे, बापरे. रस्ता मतलब की कुठनं जायचं काय जायचं कायच समजत नव्हतं बघा. तरी पण असं तसं करून जरा ढकलाढकली करून बाहेर निघालो. हे बघा आमच्या तळेकडे किती लोकं आहे, बापरे. तव्वा परत लोकं येत होते. मग त्याच्या पुढे घेऊन एक अमूलचं आईस्क्रीमचं दुकान होतं, तिथं आईस्क्रीम घेतलो आणि तळ्याकडे जरा बसून ना जागा मिळाला. मग म्हटलं की इथंच आईस्क्रीम खाऊन घेऊया. लेकिन मला आईस्क्रीम खाताना गुडियाचं खूप आठवण येत होतं, तुला घरी सोडून आली होती. त्याच्यानंतर आईस्क्रीम खाल्लो तर घरी निघालो होतो बघा. अजून तुम्हाला दाखवते ते बघा किती लोकं बसलेले आहे बघा. असं वाटलं की आत्ता एवढं रात्रीचं बघा 11 वाजायला आले होते.
तर बघा 11 वाजलेले आहे. अजून बघा किती भीड आहे बघा. अजून फंक्शन चालू आहे, लेकिन आम्ही आलो आता. परत उद्या स्कूल आहे, उठायला पाहिजे म्हणून. उद्या तरी ना ह्याच्यापेक्षा गर्दी असणार.
उद्या लास्ट डे.
चला मग आता आपण ना आता इथं ना थोडंसं कुत्रे असतात म्हणून इथं थांबलेले.
बरोबर ना
11:30 वाजले आता घरी येऊन ना आता जस्ट फ्रेश म्हणजे कसं जास्त तोंड वगैरे काय धुतलंच नाही, एवढं भूक लागलेली आहे की बाहेर आपण काहीच खाल्लं दुपारी तेच राहिलेलं आहे, तेच खाऊन घेतो. आरोही पण ना आता खायला लागले पावभाजी. प्रॉपर शूट घ्यायचं तिकडं स्टॉलचं म्हणजे की जमलंच नाही. मी तरी पण ना क्लिप्स घातलेले, बघून घ्या की किती गर्दी किती हे आहे ना, बापरे. मोबाईल ना आज ना पडता पडता वाचला असं बघितलं तर, नाही तर गेलं असतं मोबाईल. चला मग आता हा व्हिडिओ मी इथंच सेंड करते. प्लीज व्हिडिओ आवडल्यास तर लाईक शेअर कमेंट करा. नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला तर उद्या भेटू एक नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, good night, take care आणि सगळ्यांना हॅपी न्यू इयर ॲडव्हान्समध्ये हॅपी.